सध्या गोंदिया जिल्ह्यात कडक उन्हाळ्याला सुरुवात झाली असून पारा एकोणचाळीस अंशावरती आहे. मानवाप्रमाणेच वन्य प्राण्यांनाही उन्हाच्या झळा बसण्याला सुरुवात झाली आहे. अशातच गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोरटोला शिवारातील मळेघाट देवस्थान जवळ असलेल्या नाल्यावर अस्वल आपली तृष्णा भागवण्यासाठी आला असल्याचं जवळच्या पहाडीवर रोजगार हमीचं काम सुरू असताना कामावरील मजुरांना अस्वल पाणी पित असल्याचं दिसलंय. अस्वल आल्यानं आरडाओरडा झाल्यावर अस्वलानं त्या ठिकाणावरून पळ काढलाय. मात्र अस्वलाने त्या परिसरातील लोकांच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण केलंय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.